सोलापूर महानगरपालिकेचे हद्दवाढ भागात होत आहे दुर्लक्ष. सोलापूर शहर व हद्दवाढ भागातील विविध अडचणी व समस्या सोडवण्यात महानगरपालिका अपयशी ठरत असल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. वारंवार तक्रारी, अर्ज तसेच निवेदन देऊन देखील कुठल्याच प्रकारची दखल घेतली जात नाही.
कंटिन्यू इथं पावसाचं पाणी आले की इकडे जाता येता सुद्धा येत नाही रस्त्याने. कित्येक वाहनं अडकतात, ते दोन दोन दिवस दुसऱ्या दिवशी हे आणून ते वाहनाला वाट बांधून येतात.
सोलापूर हद्दवाढ भागात ड्रेनेज, रोड, बंदिस्त गटायांची व्यवस्था नसल्यामुळे सांडपाणी व पावसाच्या पाण्याचे डबके तयार होऊन मच्छराचे प्रादुर्भाव वाढत आहे, ज्यामुळे डेंग्यू, मलेरिया, डायरिया, टायफॉईड, हिवताप सारखे गंभीर स्वरूपाचे आजार वाढण्यामागे सर्वस्वी महानगरपालिका जबाबदार असल्याचे आरोप नागरिकांकडून होत आहे.
आणि आता तर म्हशी गुरं सगळे येऊन त्या ह्याच्यात कुत्रे त्या डबक्यात बसायला लागले, डबका तयार झाला आणि इतके घरात सगळ्यांना दवाखाना चालू आहे. प्रत्येक व्यक्ती दवाखान्याने परेशान आहे इथं लगेच. किती जणांकडे जायचं? मालकांकडे गेलो, सगळं झालं, ह्याला महापालिकेला अर्ज, ते झोनमध्ये जाऊन अर्ज केलं, काहीच नाही. फक्त येतात, बघतात आणि ते थोडं रस्त्याचं काम आहे, पुढचं गटरीचं काम झाल्यावर बघू म्हणून ते पण खणून ठेवले. झालं ते पाऊस आला लागला, बंद झालं, ते बंद झालं. अजून त्याचं कोणी बघायलाच तयार नाही आहे. इतकं परेशान.
दिलेलं आहे, आम्ही वेळोवेळी भेटलं आहे, पण परिस्थिती अशी आहे, पाणी वेळोवेळी साचून या ठिकाणी पाण्याची दुर्गंधी एवढी पसरली आहे की गेले दोन महिने झाले माझे दोन्ही लेकरं आळीपाळीनं, मुलगा आजारी पडल्यानंतर एक महिन्याने मुलगी आजारी, दोन्ही मुलांचे प्लेटलेट आणि डब्ल्यू बी सी पण कमी झालेला आहे, रिपोर्टमध्ये आलेला आहे, माझ्याकडे रिपोर्ट आहे. वेळोवेळी सांगितलं आहे तरी माझी एकट्याचीच परिस्थिती नाही, प्रत्येकाची तीच परिस्थिती आहे. या ठिकाणचे लोक हे मोलमजुरी करून खाणारे बरेचसे लोक आहेत, त्यांचं कुटुंबाचं उदरनिर्वाह होत नाही तर दवाखान्याचा खर्च कधी करावं, ही अशी परिस्थिती आहे. आणि अशामध्ये हा रस्ता एवढा दुर्गंधीनं पसरलेला आहे, या ठिकाणी जायला यायला रस्ता नाही आहे. आणि लोकप्रतिनिधी बघ सांगायला गेल्यानंतर ना इथली मर मतदानाची टक्केवारी कमी आहे, परंतु टॅक्स तर शंभर टक्के या ठिकाणी वसूल केला जातो आणि गव्हर्नमेंटचा टॅक्स तर भरतात, तर नागरी सुविधा ही मिळावी ही कळकळीची विनंती आहे. कारण कसं आहे, नागरी सुविधा जर त्या ठिकाणी रहिवासी राहतो म्हणल्यानंतर त्याला नागरी सुविधा देणं हे क्रमप्राप्त आहे, तर त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातं आहे. आणि संबंधित पी डब्ल्यू डीच्या ते नॅशनल हायवेच्या काम आहे असं सांगितलं जातं झोनमधून, आणि नॅशनल हायवेच्या ठेकेदाराला आणि त्या संबंधित अधिकाऱ्यांना जर भेटल्यानंतर ते सांगतात आमचं अजून न नळदुर्गला काम चालू आहे, आमचं होईल, असं म्हणजे उडवाउडीचे उत्तर देतात. नॅशनल हायवेच्या ठेकेदारांना भेटलो, तो चनशेट्टी का काहीतरी नाव आहे त्यांचं, त्यांना भेटलो, तेही रिस्पॉन्स द्यायला तयार नाही. नॅशनल हायवेचे अधिकारी रिस्पॉन्स द्यायला तयार नाही आहेत. आम्ही पाईप, तुम्ही पाईप आणा म्हणे, आम्ही मुरुम पाठवून देतो, म्हणजे त्याच्याला प्रश्न सॉल्व्ह होणार नाही आहे. हे गटार त्यांनी केले, नेमकं रस्त्याच ज्या ठिकाणी नगरचं सुरू होतो त्या ठिकाणी गटार कोणत्याही प्रकारचे बांधलेले नाही, जिथं आवश्यकता नाही त्या ठिकाणी गटार बंदिस्त केले आहे आणि इथं रस्त्याच्या ठिकाणी गटार बांधलेलं नाही, काय नाही, त्यामुळं हा पाणी साचतो. जर हायवेचं गटार जर पूर्ण व्यवस्थित बांधित झालं असतं तर हा पाणी त्याच्यातून गेला असता आणि नागरिकांची गैरसोय टाळली असती आणि हा रस्ता सुरक्षित झाला असता. ते पाणी साचल्यामुळं नागरिकांचे हाल होत आहेत.
सन्माननीय अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की हा न नगर हा सोलापुरातलाच आहे, स्मार्ट सिटीतला आहे, स्मार्ट सिटी म्हणतोय आपण आणि या ठिकाणी दुर्गंधी अशी पसरली आहे. प्रत्येक कुटुंबातला मुलगा हा आजारी आहे, याच्याकडे प्रशासनाने दखल घ्यावी, अन्यथा आम्ही मोठं आंदोलन छेडू आणि आम्ही शासनाला निवेदन देऊ आणि रास्ता रोको करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
रास्ता रोको.